महाराष्ट्र राज्याचे महाराष्ट्र राज्याला नेहमी कलंकित करणारे राज्यमंत्री महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांचे अनेक कारनामे आतापर्यंत मी आपल्यासमोर आणि महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवलेले आहेत एवढं होऊन देखील पुराव्यान सकट सगळी प्रकरण मी महाराष्ट्राच्या जनतेसमोर विधानसभेच्या माध्यमातना विधान परिषदेच्या माध्यमातना ही सरकार समोर ठेवली मुख्यमंत्र्यांची काय अडचण आहे मला माहित नाही पण मुख्यमंत्र्यांनी त्यांना प्रत्येक वेळेला पाठीशी घातलं आणि महाराष्ट्राच्या जनतेला हा संदेश दिला कि मंत्र्यांनी काही केलं तरी चालतं आमचं त्यांना अभय आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खेडच्या सभेत जाऊन सांगितलं होत की योगेश तुझ्या पाठीशी मी आहे तुला काय काळजी करायचं कारण नाही आणि ज्या वेळेला महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पाठीशी असेल अशी भावना तयार झाल्यामुळे मंत्र्यांनी महाराष्ट्रामध्ये जे काय थैमान घातलेलं आहे त्याचा अजून एक पुरावा आयबीएन लोकमतच्या माध्यमात महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आला आपल्याला माहिती आहे की पुणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात गँगवॉर चालू आहेत गँग आहे मध्यंतरी मी पुण्यात जाऊन माहिती घेतली पुणे जिल्ह्यात सत्तर गँग कार्यरत आहेत खंडणी खून दरोडेखोरी खुनाचे प्रयत्न असे प्रकार तिथे सर्रास घडतायत आणि हे करण्यासाठी ज्या गोष्टी लागतात म्हणजे सरकारचं पाडबळ हे त्यांना ऐक मिळते हे सिद्ध झालंय की आपल्याला माहितीये आपण काही दिवसापासून निलेश घायवळ प्रकरण आपल्या माध्यमांच्या चर्चेत आहे निलेश घायवळ हाकू विख्यात गुंड महाराष्ट्र सरकारच्या हातावर तुरी देऊन देशाबाहेर पळून गेलेला आहे त्याचे गुंड थैमान घालतायत रस्त्यावरती उभा राहिलेल्या माणसांना जाब विचारला म्हणून गोळीबार करतायत अशा निलेश गायवळच्या भाऊला सचिन बंसीलाल गायवळ याला योगेश कदम यांनी रिवॉल्व्हर किंवा शस्त्र परवाना मंजूर केलेला आहे हा शस्त्र परवाना मंजूर करताना कारण शस्त्र परवाना घेण्याची एक पद्धत असते शस्त्र परवाना अर्ज करावा लागतो तो अर्ज स्क्रुटिनीला जातो स्थानिक पोलीस त्याची पूर्ण चौकशी करतात त्याच्यावर किती गुन्हे आहेत ते बघतात त्याच्या घरची पार्श्वभूमी बघतात शस्त्र परवान्याची त्याला गरज आहे का बघतात त्याच्या जीवाला कोणापासून धोका आहे हे बघतात आणि जर पोलिसांना वाटलं की याला शस्त्र परवाना देणं गरजेचं आहे तर शस्त्र परवाना दिला जातो शस्त्र परवाना हा सोपा विषय नाही शस्त्र परवाना मिळवण्यासाठी ज्याला शस्त्र दिलं जात त्याची समाजात एक इब्रत असावी लागते त्याच समाजात एक स्थान असावं लागतं हा सचिन बंसीलाल गायवळ हा निलेश गायवळचा सक्का भाऊ आहे याच्यावर खून खुनाचा प्रयत्न खंडणी असे गुन्हे होते योगेश कदम यांच्याकडे येण्याच्या पूर्वी ज्या वेळेला पोलिसांनी स्क्रुटिनी केली त्या पोलिसांच्या स्क्रुटिनीमध्ये पोलिसांनी आपला पूर्ण अहवाल लिहिलेला आहे की या गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे याचा भाऊ कुविख्यात गुंड आहे याच्यावरती पूर्वी गुन्हे दाखल होते गुन्हे दाखल असताना देखील गुन्हे कोर्टात सुटले कारण यांनी कोर्टात विटनेस कोणाला येऊ दिला नसेल आणि पुरावे अभावी यांची सुटका झाली असेल त्यामुळे पुरावे अभावी झालेली सुटका म्हणजे गुन्ह्यातला निर्देश मुक्तता नाही तरी देखील हे सगळं लिहून पोलिसांनी त्याचा शस्त्र परवाना नाकारला आणि योगेश कदम यांच्याकडे ज्या वेळेला अपील आलं ज्या वेळेला अपील येतं मी देखील मंत्री राहिलेलो आहे वे। ज्या वेळेला अपील येतं त्यावेळेला अपील अपीलमध्ये पोलिसांची बाजू देखील मांडली जाते दोन्ही सुनावणी घेतली जाते ही कॉन्स्टिट्युशरी अथॉरिटी आहे हे अर्धन्यायिक जज आहेत ग्रहराज्य मंत्री हा अर्धन्यायिक जज आहे आणि अर्धन्यायिक न्यायालयामध्ये ही सुनावणी होते सुनावणीमध्ये दोन्ही बाजू मांडल्या जातात आणि जी बाजू मांडली पोलिसांनी मांडलेल्या बाजूमध्ये हे सगळं आलेलं आहे की ह्याची पार्श्वभूमी काय हा कोण आहे तरी देखील योगेश कदम यांनी त्यांचं जे काही जजमेंट दिलेलं आहे त्यांचे जे काही आदेश पारित केलेले आहेत त्याच्यामध्ये हा माणूस किती सज्ज आहे याला पैशाची ने आण करण्यासाठी शस्त्र परवान्याची गरज आहे अरे मोदी साहेबांच्या राज्यामध्ये किती कॅश घेऊन जायला परवानगी आहे दोन लाखाच्या पुढे कॅश घेऊन जायला परवानगी नाही दोन लाखाच्या पुढे घेऊन जायची असेल तर बँकेचं सर्टिफिकेट लागत आणि ह्यानी म्हटलेलं आहे लाखो रुपयाची कॅश मला वाहतूक करावी लागते मला द्यावे लागतात पैसे हे लाखो रुपयाची कॅश आली कुठून हे लाखो रुपये कोणाचे आहेत ते कोणाला दिले जातात आणि ज्या माणसावरती शस्त्र बाळगण्याचा गुन्हा आहे बेकायदेशीर ज्या माणसावरती खुनाचा गुन्हा होता ज्या माणसावरती खंडणीचा गुन्हा होता जरी तो न्यायालयातनं सुटला असेल तरी त्याची पार्श्वभूमी तर डागाळलेली आहे आणि अशा डागाळलेल्या माणसाला गृहराज्यमंत्री सुनावणी देता घेतात आणि शस्त्र परवाना देतात शस्त्र परवान्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे अपिलार्थी समृद्धी डेव्हल डेव्हलपर या नावाने बांधकामाशी संबंधित फॉर्म आहे आणि पंधरा वर्षापासून पुणे आणि अहमदनगर येथे ते बांधकाम काम करतायत अहमदनगर येथे अफिला नॅशनल स्कूल करवे नगर पुणे येथे क्रीडा शिक्षक म्हणून वीस वर्ष कार्यरत होते मला सांगा शिक्षकाची कारकिर्द हे डागळलेली असते शिक्षकाला कधी शस्त्र परवान्याची गरज लागते आपल्या आरती आणि बांधकाम व्यवसायामधील मोठ्या प्रमाणात रोख रकमेची देवाण करावी लागते खरं तिथेच विचारायला पाहिजे होत की रोख रक्कम तुम्ही आणताय कुठे आणि कशासाठी द्यावी लागते बँकेचं सर्टिफिकेट आहे का तुमच्याकडे रोख रक्कम घेऊन जाण्यासाठी हे <laughs> सगळं विचारावं लागतं आणि हे न विचारता यांचा बांधकाम व्यवसाय असल्यामुळे या व्यवसायातील स्पर्धेमुळे काही व्यावसायिकांची त्यांचे शत्रुत्व निर्माण झाले होते <coughs> व्यावसायिकांशी शत्रुत्व नाहीये हे गँग मधलं भांडण आहे पुण्यात ज्या मोठ्या मोठ्या गँग कार्यरत आहेत ज्या गँग वॉर पुण्यामध्ये चाललेलं आहे आपल्याला माहितीये की मारणे गँग आहे गायवळ गँग आहे मोहळ गँग आहे आंबेकर गँग आहे एवढा आणि छोट्या मोठ्या सत्तर गँग पुण्यात आणि जर गँगस्टर असेल दुसऱ्यांचे जीव घ्यायला ज्याला मजा वाटते दुसऱ्यांचे हातपाय तोडायला ज्याला मजा वाटते त्यांना स्वतःच्या जीवाची भीती आहे म्हणून सरकार परमिशन देते हे सगळं जे काही केलेले आहे अपुल आरती यांच्या पोलीस आयुक्तांच्या कार्यक्षेत्रात तीन गुन्हे दाखल झाले होते सदरचे गुन्हे दोन हजार दहा पंधरा मधील आहेत आदेश त्यांनी सादर केलेले आहेत हे जरी दिलेले असले तरी त्याची पार्श्वभूमी सांगितलेली आहे ना तुम्हाला ती रेकॉर्डर घेतली नाही का तुम्ही ती रेकॉर्डर घ्यायला पाहिजे त्याची जर पार्श्वभूमी तुम्ही सांगितलेली आहे पोलिसांनी दिलेली आहे पोलिसांनी ही ऑर्डर रिजेक्ट करताना पूर्ण रिजन सकट ऑर्डर रिजेक्ट केलेली आहे म्हणजे पोलीस जीवाच्या आकांताने प्रामाणिकपणे अशा लोकांना शस्त्र मिळू नये म्हणून प्रयत्न करतायत आणि हे राज्यकर्ते आता ह्यांचा उपयोग अशा प्रकारची फेवर करून आमच्या सारख्यांचा आवाज उचलणाऱ्यांचा जीव घेण्यासाठी घेतला तर <coughs> कारण यांच्यावर केलेली मेहरबानी आहे ही मेहरबानी दोनच गोष्टींसाठी होऊ शकते एक तर पैशासाठी होऊ शकते किंवा आम्ही तुम्हाला मदत करतोय आम्ही ज्या सुपारा देऊ त्या तुम्ही फोडा असं देखील होऊ शकत आणि म्हणून योगेश कदम यांनी पुणे आयुक्तांनी जे काय आपलं कर्तव्य चोख बजावलं होतं त्या पोलिसांचं नीतीधैर्य खच्ची करण्याचं काम केलेलं आहे आणि हे निचित्रे खर्च करण्याचं काम जे केलेलं आहे त्यांनी त्यांचे आदेश रद्द बादल ठरवलेले आहेत आणि रद्दबादल ठरवताना त्यांनी या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत की का रद्द बादल करतोय बादल करताना हे असं म्हटलेलं नाहीये की त्यांचा गँगशी संबंध नाही आहे ते निलेश गायवाडचे भाऊ नाही आहेत या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत म्हणजे रेकॉर्डवरची कुठलीही गोष्ट त्यांनी खोडून काढलेली नाही फक्त एकच गोष्ट सांगितलेली आहे की त्यांच्यावरती केलेले गुन्हे याच्यातनं ते दोषमुक्त झालेले आहेत आणि म्हणून त्यांना देता येत माझा प्रश्न असा आहे मुख्यमंत्र्यांना प्रश्न आहे की अशा लोकांना तुम्ही किती दिवस वाचवणार हे जे महाराष्ट्र सरकारमध्ये जे मंत्री बसवले आहेत जे आईच्या नावाने डान्स बार चालवतायत मी परवाच्या चा दिवशीच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटलं मुली नाचवून जे लोक भाड खात आहेत दलालीचे पैसे खातायत आणि गँगस्टर लोकांना पोसण्याचं काम करतायत अधिकृत शस्त्र परवाना या गँगस्टरच्या हातामध्ये देण्याचं काम सरकार करते। हे सरकार करत एका बाजूला तुम्ही लाडकी बहीण सांगताय एका बाजूला लोकांची सुरक्षा सांगताय मुख्यमंत्री आपली प्रतिमा जपण्याचा पूर्ण प्रयत्न करतायत आणि हे मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेवरती दररोज चिखल फेकतायत आणि मुख्यमंत्र्यांची काय अडचण आहे मला अजूनही समजत नाहीये की या मुख्यमंत्र्यांना असे मंत्री का मांडीला मांडी लावून यांनी ठेवलेले आहेत कुठली अडचण त्यांच्या समोर आहे मला माहित नाही पण हा शिवसेना म्हणून मी सांगतो की आता महाराष्ट्राच्या जनतेला या गोष्टींचा भेट आलेला आहे की मुख्यमंत्र्यांनी जर याच्यावरती लक्ष देऊन याच्यावरती कारवाई केली नाही तर शिवसेनेला रस्त्यावरती उतरावं लागेल मी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे मुख्यमंत्र्यांना याच्या बाबतीमध्ये एक निवेदन देणार आहे शिवसेनेच्या वतीने ही मागणी करणार आहे की या मंत्र्याची ताबडतोब मंत्रिमंडळात ता हकालपट्टी करा अन्यथा येणाऱ्या अधिवेशनामध्ये शिवसेना अधिवेशनात आवाज उचलेलाच पण त्याच्या अगोदर शिवसेना रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही आणि रस्त्यावरती उतरायचा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर मी आपल्यासमोर पत्रकारांसमोर ठेवीन परंतु आता योगेश कदम यांना मंत्रिमंडळात हकालपट्टी केल्याशिवाय शिवसेना गप्प बसणार नाही हे आज आपल्या माध्यमात मी जनतेला सांगू इच्छितोय कारण लोकांच्या सुरक्षेची जरी सरकारला काही पडलेली नसेल तरी एक विरोधी पक्ष नेता विरोधी पक्ष म्हणून आज आम्ही लोकांच्या जनतेच्या जीवाची काळजी घ्यायला बांधील आहोत आणि म्हणून आम्ही आज ही भूमिका घेतलेली आहे ही भूमिका शिवसेना पक्षाची आहे आणि ती भूमिका आपल्याला कळावी म्हणून आज आपल्याला इथे मी बोलवलेलं आहे